का नाही हॉटेलवर जेव्हा आलेलं वेगळं होते माणसं, त्यांनी मला फोटो मागितला.
हां.
मग मी असा काचातनं फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली, दोन्ही हात पॅक केले आणि त्यांनी लगेच घेर टाकला की एकशे चाळीसच्या स्पीडनं पळ गाडी पळून नेली मला. तिथं बुकी घातली आणि
हं. पुन्हा काय झालं?
आणि परत ती म्हणायची की मारायच्या उद्देशात नाही, ह्याला मारून टाकू म्हणायचे, याच्या हात जवळ फुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत होती. ड्रायव्हर म्हणला याला जामखेड बसतं नाही तर तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणजे याला मार मारून टाकायचं म्हणजे. का नाही हॉटेलवर जेव्हा आलेलं वेगळं होते माणसं, त्यांनी मला फोटो मागितला.
हां.
मग मी असा काचातनं फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली, दोन्ही हात पॅक केले आणि त्यांनी लगेच घेर टाकला की एकशे चाळीसच्या स्पीडनं पळ गाडी पळून नेली मला. तिथं बुकी घातली आणि
हं. पुन्हा काय झालं?
आणि परत ती म्हणायची की मारायच्या उद्देशात नाही, ह्याला मारून टाकू म्हणायचे, याच्या हात जवळ फुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत होती. ड्रायव्हर म्हणला याला जामखेड बसतं नाही तर तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणजे याला मार मारून टाकायचं म्हणजे.